घटना अशी घडली, एक दिवस प्रॉपर्टी धन वगैरे भरपूर कमवून ठेवलं आणि एक वेळेस फिरत फिरत एका तळ्याच्या असणाऱ्या काठावर निघून गेला. तळ्याच्या काठावर निघून गेल्याच्या नंतर तिथं एका दृष्टीला याच्या एक सुंदर असणारी स्त्री दृष्टीला पडली. पण ते तिचं जे आचरण होतं वागण्याकरता वाईट होतं. हा ब्राह्मण धन भरपूर कमवून ठेवलेलं आणि त्या स्त्रीच्या असणाऱ्या संगतीला लागला. घटना अशी सांगितलेली आहे पुढं. तिच्या संगतीला लागल्याच्या नंतर जी स्वतःची पत्नी आहे तिचा सुद्धा मग सांभाळ करत असताना व्यवस्थित सांभाळ करत नव्हता, तिचा सुद्धा असणारा अवहेलनेचा भाग करू लागला. तिच्या अंगावरचे दागदागिने, घरामधली असणारी संपत्ती, लोकांना फसवणं, चोऱ्या माऱ्या करणं आणि त्या स्त्रीला असणारं नेऊन देणं. घटना तर अशी घडली, एक दिवस त्या स्त्रीनं भरपूर असणारी संपत्ती मागितली. संपत्ती जवळ नसल्यामुळं घरी गेला, आई वडिलाला संपत्ती मागू लागला. आई वडील संपत्ती देत नव्हते, समजावून सांगू लागले. पण ज्यांची बुद्धी भ्रष्ट झाली ना त्यांच्या ठिकाणी आईलाही किंमत नाही आणि वडिलाला सुद्धा असणारी किंमत नाही. काय केलं त्यानं? आईलाही मारण्याकरता सुरुवात केली आणि वडिलाला सुद्धा मारण्याकरता सुरुवात केली. जन्माला आलेला आहे ब्राह्मण समाजात, आईला मारण्याकरता सुरुवात केली, वडिलाला मारण्याकरता सुरुवात केली. दोघांनीही विरोध केला, पण दोघांनी विरोध केल्याच्या नंतर मग मात्र याला राग आला. मला संपत्ती देत नाही, धन देत नाही, हातामध्ये शस्त्र घेतलं आणि शस्त्र घेतल्याच्या नंतर आईचा सुद्धा असणारा वध करून टाकला आणि वडिलाचा सुद्धा असणारा वध करून टाकला. पत्नीनं समजावण्याकरता सुरुवात केली. सकळ तीर्थाची धुरे जिये का माता पितरे तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. अहो त्याला तीर्थयात्रेला कुठं जायची गरज पडत नाही. सगळ्या तीर्थाचे माहेरघर जर कोण असतील तर आई वडील. पत्नीनं समजावून सांगितलं, काय मालक एवढं तुम्ही पाप केलं, पण ज्याची बुद्धी भ्रष्ट झाली त्याला उपदेश जमतो का? अजिबात जमत नाही. उपदेश त्याला आवडला नाही. आई वडिलाचा वध केलेला राग आलेला आणि पत्नीनं बोलण्याकरता सुरुवात केली. रागाच्या भरामध्ये त्यानं पत्नीला सुद्धा ठार करून टाकलं. आईला मारलं, वडिलाला मारलं आणि पत्नीला सुद्धा मारलं. तेवढं धन घेतलं आणि धन घेतल्याच्या नंतर त्या वेश्येकडे असणारा तो निघून गेला. कालांतरानं घटना अशी घडली, की कालांतरानं जवळची प्रॉपर्टी संपत गेल्याच्या नंतर त्या स्त्रीनं सुद्धा याचा अंगीकार करण्याकरता सोडून दिलं, त्याला सुद्धा घराच्या बाहेर हाकलून दिलं. आता जवळ संपत्ती नाही, वय वाढलं न वय वाढल्याच्या नंतर झोशी प्रयाग म्हणजे प्रयागराज आहे ना, ज्याला आपण इलाहाबाद म्हणतो, अशा प्रयागराजच्या ठिकाणी असताना तो गेला आणि तिथे एका भगवान शंकराच्या मंदिरामध्ये शिव महापुराणाची कथा चालू होती. पापी व्यक्ती, वयोवृद्ध झालेला, अन्न पाणी खाण्याकरता नाही, आणि त्या मंदिरामध्ये सहज जाऊन बसला. एक पुराणिक कथा सांगण्याकरता सुरुवात होती आणि भगवान शंकराचे हे चरित्र नवे नवे शिव महापुराणाची कथा चालू होती. एवढा पापी आणि तिथं जाऊन कथा श्रवण करण्याकरता बसला. घटना अशी घडली, तास दीड तासापर्यंत कथा श्रवण केली. शिव महापुराणाची कथा सुंदर स्वरूपामध्ये चालून कथा बंद झाली. त्या कथाकारानं कथा चालू असताना काही वाक्य बोलले. सगळ्या पापाचं प्रायश्चित्त जर काय असेल तर सगळ्या पापाचं प्रायश्चित्त म्हणजे शिव महापुराणाची कथा. आता आपण पाप केलंय का नाही केलं शेजाऱ्यालाही माहिती नाही, घरच्या लोकालाही माहिती नाही. आपण पुण्यवान आहेत का पापी आहेत दुसऱ्याला विचारू नका. कुणाला विचारा? कुणाला? लहाने महाराजाला का? अहो, आपण पाप केलेलं दुसऱ्याला विचारायची गरज नाही. आपण केलेलं पाप आपल्या मनाला विचारा आणि आपलं चरित्र आठवा, आपल्याला बरोबर कळेल आपण पापी आहेत का पुण्यवान आहेत. आपलं मन साक्षी देतं. मग हे पाप घालवण्याकरता काही करायचं नाही. याला एकच सांगितलेलं कारण, फक्त प्रायश्चित्त. आणि प्रायश्चित्त करणं म्हणजे काय करणे? काहीच प्रायश्चित्त करू नका. केलेलं पाप धुवून टाकण्याकरता शिव महापुराणाची कथा फक्त शांत स्वरूपामध्ये ऐका, तुमचं प्रायश्चित्त झालं. दुसऱ्याला सांगण्याची गरज नाही किंवा काही नाही, फक्त येऊन बसायचं कथेमध्ये, कथा श्रवण करायची. त्यांना हात जोडले आणि कथा संपल्याच्या नंतर आरती झाल्याच्या नंतर चरणावर लोटांगण घेतलं आणि सांगितलं, महाराज मी भरपूर पापी आहे हो. आईला मी मारून टाकलं, वडिलाला मारलं, पत्नीला मारलं, मी ब्राह्मण समाजात जन्माला आलो, खाऊ नये ते खाल्लं, पिऊ नये ते पिल्लं, एवढंच नाही लोकांचा छळ केला, लोकांना फसवलं आणि भरपूर अमाप संपत्ती कमवली, वाईट संगतीला लागलो आणि आज माझ्यावर ही वेळ आली, मी वयोवृद्ध झालो, आता माझा कुणी अंगीकार सुद्धा करत नाही, मी पापी व्यक्ती आहे. सांगा, आई वडिलाला मारणाऱ्या व्यक्तीनं पाप कसं धुवावं? पत्नीचा वध केल्याच्यानंतर पाप कसं धुवावं? किंवा जीवनामध्ये काही पाप केले ते कशानं धुवावे? त्या साधू महात्म्यानं हसून सांगितलं, अरे दीड तासाची कथा श्रवण केली आणि तुला ज्ञान झालं, हेच प्रायश्चित आहे ना. तुला चूक तुझी कळाली ना, आपण केलेली चूक आपल्याला कळाली आणि त्याच्याकरता प्रायश्चित्ताकरता जर आपण देवाकडे गेलो ना तर हे सगळ्यात मोठं असणार पाप धुवून टाकण्याचं साधन. आपण केलेली चूक आपल्या लक्षात आली ना, बस हेच प्रायश्चित आहे. तुला कळालं ना आता, आता मी सांगतो तेवढा ऐक. तू शिव महापुराणाची कथा श्रवण कर. आई वडिलाची केलेली हत्या, पत्नीचा असणारा केलेला वध, लोकांना फसवलेलं हे सगळं पाप सगळं तुझं जळून जाईल. फक्त शिव महापुराणाची कथा तू श्रवण कर. त्यांना हात जोडले आणि सांगितलं, महाराज अहो ही कथा सांगणार तरी कोण? त्यानं सांगितलं, बाबा काळजी करू नको, ही कथा मी तुला सांगतो, तू शांत स्वरूपामध्ये ऐक. आणि कसं आहे, ऐकण्याकरता माणूस जर चांगला असेल ना तर कथाकाराला विशेष स्वरूपामध्ये कथा करू वाटते. ऐकण्याकरता माणूस चांगला असावा. तुम्हाला सुद्धा माहिती आहे, एखादं तुम्ही चर्चा सुरू केली, सांगण्याकरता सुरुवात केली आणि एखाद्या बसलेल्या माणसानं नुसतं मधून मधून हू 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 म्हणण्याकरता सुरुवात केली की सांगणाऱ्या माणसाला जरा बरं वाटतं. आणि तुम्ही कथा सांगायला तर त्यानं मोबाईल काढून बसला का नाही, तेव्हा त्याचं लक्ष नाही आपल्याकडे, बंद करा आपलं. बरोबर आहे का नाही? म्हणजे मी तुला कथा सांगतो पण लक्ष देऊन कथा ऐक बाबा. सांगितलं काही हरकत नाही. कथा सांगण्याकरता सुरुवात झाली. सात दिवसापर्यंत ती कथा श्रवण केली, त्यानं सगळी कथा ऐकली. आणि कालांतरानं एक महिन्याच्या नंतर इतका आजारी पडला, इतका आजारी पडला की त्याचा मृत्यू झाला. तेवढ्याच वेळामध्ये मृत्यू झाल्याच्या नंतर त्याला नेण्याकरता यम दरबारामधून काही यम लोक आले आणि त्याला मारीत मारीत असताना तिथपर्यंत घेऊन गेले. कुठं? यम दरबारामध्ये. यम दरबारात नेण्याकरता सुरुवात केली, तिथं नेहलन मारहाण करण्याकरता सुरुवात केल्याबरोबर त्यांना आक्रोश करण्याकरता सुरुवात केली. तेवढ्याच वेळामध्ये ही गोष्ट भगवान शंकराला सहन झाली नाही. का? अरे यानं माझी सात दिवसापर्यंत कथा श्रवण केली. पार्षदांना जवळ बोलवून घेतलं आणि सांगितलं, लवकर जा, संयमी नावाच्या नगरीमध्ये जायचं आणि त्या माझ्या भक्ताला घेऊन यायचं. अहो हे चार असणारे भगवान शंकराचे दूत तिथं गेले गण, आणि तिथल्या संयमिनी नावाच्या नगरीमधले असणारे यमाचे जे दूत आहेत त्यांच्यासोबत यांनी भांडणं खेळले. आणि त्यांना जे बांधलेलं होतं का नाही, असे बांधलेलं होते सगळे त्याचे अवयव असे, त्याची सुटका केली, त्याच्या हाताला पकडलं, विमानामध्ये बसवलं आणि तिथून नेण्याकरता सुरुवात केली. यम धावत धावत आला. सगळे यमाचे असणारे दूत तिथं आक्रोश करू लागले, इतकी मारहाण होऊ लागली. त्यावेळेला
मारीती तोडीती जोडीती निष्ठुर, मारिती तोडीती जोडीती निष्ठुर.
अ मारिती तोडीती झोडीती निष्ठूर, मारिती तोडीती झोडीती निष्ठूर.
जोडी जोडी.